कोणाला फोन लावला म्हणजे कोणाला फोन लावला म्हणजे तो बापाला फोन लावला.
आणि काय गरज आहे तुम्हाला त्यांच्यासोबत अशा भाषेत बोलता तुम्ही? हा किती काय, काय बोलून राहिले होते तुम्ही त्यांना? हा आहेत खाऊन पोरीचं खाऊ काय खाल्लं माझ्या पप्पांनी? काय केलं माझ्या पप्पांनी एवढं? हा एवढं एवढं दाखवून राहिले तुम्ही? हा काय झालं, काय झालंय काय तुम्हाला एवढं? हा काय काय भूत घुसलाय का तुमच्या अंगात? एवढं काय झालंय तुम्हाला? एवढं असे का वागून राहिले माझ्यासोबत? माझ्या मम्मी पप्पा सोबत तुम्ही असे बोलले? हा किती ॲरोगन्सने बोलले तुम्ही पप्पांसोबत. मम्मी रडत होती म्हटलं, हं, काय वाटलं असेल त्यांना?
मग समजत नाही का तो बापाली एकदा कानात भेंडा जायलात का त्याच्या? हा सांगितलं होतं ना मी घेऊन जाऊन तुमच्या पोरीले, अति कसं काय पाठवून दिलं माघारी? हा हे हे घर कोणाचं आहे मालूम नाही का? मी सांगितलं होतं ना मी बघत नाही म्हणून तुमच्या पोरीले घेऊन जा. तर ऐकून येत का तो बापाले? मग ती कशी काय आली मग? तू आली तर आली, निघून नाही राहिली मा घरातून. तसं तर तुला दोन दिवस ना कमी गावात. हा दिवाळीच्या दिवशी आले की दुसऱ्या दिवशी तुले पोयाची पोळी. मग आता तर तुले लयच आठ दिवस झाले तरी पाय नाही निघून राहिला तुम्हाला. झाला मा बहीणचा कार्यक्रम झाला, सारं झालं, या मग आता तुम्ही सारे पाहुणे रावणे गेले, आपण या. समजून नाही राहिला का तुले मग?
का जाणार, का जाणार आणि कुठे जाणार आहे मी? नाही जाणार आहे मी, नाही जाणार आहे मी, इथंच राहणार आहे. आणि तुम्ही मला घराबाहेर काढू शकत नाही. म- म- माझ्या जास्त नादी लागू नका, सांगून ठेवते मी.
कोणाला शिकवून राहिली? आवाज मोठा कसं काय करून राहिली?
आ, आ, दुखते ना.
मग दुखते तर ऐकू येत नाही? हं? आवाज मोठा करून बोलतो, लाज वाटत नाही जरा? तुला सांगून राहिलो मी, तुला समजून नाही राहिला काय? तो बापाला फोन लावला, लवकर निघायचं आणि गावात तमाशा करायचा नाही, सांगून ठेवतो. हा हे गावातले लोक आहेत म्हटलं, हे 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 इथं पुरं लक्ष असते. हे गावात तमाशा, माझ्या घराचं नाव गेलेलं मला पटणार नाही, सांगून ठेवतो. तो बाप्पाला फोन लावला ते आले की मुक्काड्यानं चाललं जा असं. इथं जास्तीचा तमाशा करायचा नाही, नाही तर विचार करून ठेवा, तुमच्या गावात येऊन तमाशा करीन मी. आणि सारी खाल्ली पिल्ली त्या गावातल्या लोकांना सांगीन तुमचे. हा कसा तो बाप गावातल्या तोंड वर करून हिंडते नाही, आणि इकडे इकडे पोरीला असे सल्ले देते, घरी जाऊ नको, सासू सासऱ्याचं करू नको, आम्हाला खाऊ घाल नवऱ्याचा माल. हा हे शिकवते तो बाप तुला नाही? कसं जवायचे पैसे खाते, पोरीचं सोनं मोडून खाते, लोकांना सांगते मी लय श्रीमंत, आणि सांगतो ना तुमच्या गावातल्या लोकांना मग मी. हा
तुम्ही असं वागू शकत नाही काय? तुम्ही असं वागू शकत नाही. तुम्ही असं का वागून राहिले? एवढं काय झालं, एवढं काय झालं? मी पहिल्यांदा खर्च केलाय का? मी याच्या आधी पण करायची ना, मग तेव्हा नाही काही म्हटलं तुम्ही? आता तुमचे काहीतरी कानच भरले कोणीतरी, खूप खूप तुम्हाला माझ्याविषयी भडकवलं कोणीतरी, म्हणूनच तुम्ही असे वागत आहे.
आत्ता माझे कान नाही भरले कोण, डोळे उघडले, समजलं? अतिची माती हे होतच असते. ऊस गोळ्यामुळे मुळासकट खाऊ नये. हा आणि हे काय आहे काला चिट्टा, मले त्वालेच लोकांना सांगितलं, लक्षात ठेव, माया घरातल्या याचं रिकाम पण नाहीये. आणि माय माय आणि बाप आणि माय बहीण तुला नादीच नाहीत.
समजलं? म्हणून तुझ्या घरात आहेस, नाही तर तू या घरात टिकलीच नसती. त्यानं तर तुला आडव्या हातानं घेतलं असतं तर, समजलं? मा मायांचं तुला सासूपणा दाखवला असता, मा बहीण ननदचा काय असते तोरा तो दाखवला असता, तर तू काय टिकली असती बा? तुला काय केलं असतं बा? तू प्यालाभर पाणी नाहीच देत सासू सासऱ्याले, तू काय करशील व द्यायचं? हा, आणि म्हणतो वजून कान भरले, कान भरले माले नाही कोणा माय कान भरले नाही, कोणा कान भरले हे जर माहीत पडले ना तर पायाखालची जमीन सटकी. माणूस किन सांगून राहिलो, जास्त जे खोलात जाऊ नका, जास्त शानपणा करू नका, लवकरात लवकर निघा आतून. फालतू तमाशा करू नका, वाद वाढू नका. मला लेकराची शाळा वाढ पडून राहिली तिकडे, मला ऑफिसच्या सुट्ट्या वाढून राहिले, मलाही जायचं आहे. हा, तू चालली जातो बापा संग, मी चाललो जातो माझ्या लेकराला घेऊन आणि पाहत बसतो मी कसं काय करायचं आहे त्याचं. मी वागवतो माझ्या लेकराले, गरज नाही तुई.
आजपर्यंत असे वागले नाही ते कधी माझ्यासोबत, कधीच माझ्यासोबत एवढं चिडून कधी बोलले नाहीत, कधी मला ओरडले नाहीत, खर्चासाठी तर कधीच मला बोलले नाहीत. आता काय एवढं यांना एवढं काय झालं, एवढं काय सांगितलं कोणातरी? माझ्याकडच्यानी सांगितलं, माझ्याकडच्यानी काय सांगितलं असं? राग आला कधी आला नाही, मीच भांडायची, मलाच राग यायचा, मला किती मनवायचे हे. आणि आता स्वतः एवढं काय घुसलं याच्या डोक्यात की ऐकायलाच तयार नाही, काही म्हणूनच नाही राहिले, किती मी समजावून राहिले, काहीच नाही समजून राहिले. असं काय झालंय काय नेमकं? घरचा भेदी लंकाड आहे. काय झालं काय झालं, तो मायनस सारा पतिरा फिरवला म्हणून बरं झालं, नाही तर काय आमच्यात तर काही एवढं माहिती, आमच्या अंगात गुणच नव्हते की पोराले काही सांगा आणि सुनेच्या विरोधात भडका. आपण तर म्हणून माय जाऊ दे काय करा लागते, मग आम्ही गोटी लपू की जाऊ दे बाप्पा, याला माहीत झालं तर हा उगाच इले काही म्हणीन, यायचे भांडणं होतीन, का आले पाहिजे बापा आपल्याच्या न पोरात आणि सुनेत भांडणं नाहीत पाहिजे, आपण तर या मताचं माय. हा म्हणून ही इतकी शफारली. नाही तर नाही तर माझ्या पोराचे कान भरले असते तर मग पोरग का का काय इले का का सुखाने जगू देत होतं काय? पण आपल्या अंगात गुणच नाहीत ना ते. पण जे काही करायचं होतं तिच्या मायनच केलं आणि बरंच केलं. मी तर म्हणतो त्या बाईची पाठ ठोपटतो, मी तर म्हणतो बरं केलं, मग पोराले वाचवलं, नाही तर हिनं इकून खाल्लं असतं हिनं तिच्या बापानं. आणि तो मुरई तिचा भाऊ पोरगी कोणी देऊन नाही राहिला, सांडासारखं गावात हिंडून राहिला आणि मा पोराची इस्टेट खाऊन राहिला, स्वतःच तर गमावलं, आता मा पोराचंही उधळत होता. बरंच केलं तिच्या मायनं. आणि खरं सांगतो तिच्या मायनं सांगलं म्हणून मा पोराला एवढं पटलं तरी, नाही तर म्याचं म्हणलं असतं तर मला हशार नाही तर जाऊ दे नाही जाऊ दे नाही करत होतं. त्याची बरीच शकली, त्यालाही तसंच पाहिजे. काय बाबा मला अंधाराला ढग
अरे आजी मामा, अरे अय हं, कुठे गेले रे तो घरचे, कुठे गेले बाकीचे? आहेत ना, बोलाव तुम्ही. मम्मी पप्पा, आजी आली, मामा आला. आजी व नाही, आजी आली तिकडली.
बाय बाई सारे घरी जात वाटते. अ पोरा काही कोणाला म्हणू घेऊ नको, काही बोलला गेला तो पाहुणा तर मुका राहायचो, चूक आपलीच आहे, आपल्या काठीनं चुकवलं. हा आता बापा ऐकून घे, हं? मग त्याच्या हाती पाय धरू त्या पोरीला पाठवा लागेल, नाही तर
नाही तर बापा काका वागवतं का तू तो बहीणले? हा आता मुकाट्यानं बोजू बापा, काही बोलला गेला तर पाहुणा तर शिल्लक बोललो का काही?
मग काय बोलणार आहे मला, काय बोलणार आहे? म्या का खाल्लं का त्याचं गाठोडं? मला काय बोलणार आहे तो? तो आणि त्याची बायको पाहत बशीन, आपल्याला काय करावं लागते? तो- तुला म्हटलं ना येऊच नाही म्हणून आपण, आपल्याला याचं काही कामच नव्हतं ना. तूच फालतू पाहुण्यानं बोलावलं पाहुण्यानं बोलावलं बोलावलं तर काय झालं? त्याला काही बोलायचं येत होता तो आपल्या घरी बोलायला, आपण काय आलो त्याच्या घरी?
अरे मुका राय ना आता नळल्यात का कोण का बेलनं घातलं तरी इतकं आळ लावतं मुका राय ना जरसा. आज जर काही बोलला ना जग्या तू तर मला मरेल तोंड पाहिजे तू. तो बहीणचा संसार मोळ्यावर आला तरी तू अंगातली गुरमी चालली नाही. हा काय केलं म्हणतो अजून?
आता पाहुणा आला, बोललो काय? या या, वाटच पाहू राहिलो तुम्ही तुमची. मी म्हटलं लयच उशीर झाला, नाही तर फोन केला की दहा मिनिटात हजर असता तुम्ही. आज तुम्हाला दोन दिवस लागले याले.
बाबा जवाई बा आम्ही कालच येऊन राहिलो, पण ते पाणी पाणी चालू होतं ना, बलकच पाणी आलं आमच्या अंग त्याच्याच्यानं मग काल आलो नाही बापा, अं, आज आलो. अं, अं, हे क- क- कसं काय आहे बाई?
विचारा ना तुमच्या पोरीलाच विचारा कसं काय आहे तर. हो तिनं सारा पतिरा फिरवेलाय ना, तिलाच विचारून घ्या मग कसं काय आहे तर. आता तुमच्या पोरीले अति लय गमून राहिलं खेड्यात अळानी लोकाईत. हो नाही तर तिला एक दिवसासाठी कमी नाही. आता तर ती काढून देऊन राहिलं मी, हाकलून देऊन राहिलो, तिला जाता नाही येऊन राहिलं, म्हणून फोन केला तुम्हाला. म्हटलं घेऊन जा तुमच्या पोरीले.
जवाई बा बापा हं? तुम्हाला समजा माहीत आहे. हां जाऊ दे आता, चुकली माझी पोरगी. आम्ही आता बापा काहीच काहीच तिले काहीच नाही सांगलं ना बापा, कव काटते सांगणं. हा हमेशा तुला म्हणू की मी की घरा अंग पाय म्हणून जरसं हा लग्न झालं की पोरीचं माहेर तुटते, सासर हेच तिचं घर होते, हे सांगितलं ना हो पोरी म्या तुले.
आई चुप बस तू, काही सांगशील तर त्याला नाही समजत. त्याला फक्त मला काढून द्यायचंच आहे, ते तर तेवढंच आहे फक्त मला हाकलून देणं.
मग जा ना मग, जा ना. तुला इतकं तर समजून राहिलं तरी कोणती बेश्रमासारखी उभी आहेस? जा ना मग, नाही तर तेव्हा तुला एक दिवस ना गमे. आता तुला मी हाकलून देऊन राहिलो, तू जाऊन नाही राहिली. हे काय बोलणं झालं जावाई बा? हा तुम्ही मा बहिणीला कसं काय हाकलून देऊ शकता? हा म्हणजे का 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 ते का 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 हे आहे का ते? तुम्ही भाषा ही योग्य नाही तुमची ही भाषा. तू आल्यास तर बोलायची वाट पाहावं गड्या मी. हा तुला तर सांगा लागते जरसं, तुला काय मला काय बोलणं आहे तर भाषा. हम्म सांगू का माई भाषा? माई भाषा लय डेंजर आहे बाबू, ऐकू नाही शकशील तू. आज लोक तुम्ही लोकांना माय माणूस की हा मला शांतपणा पाहिला, पण जेव्हा शांत माणूस चिडते ना तेव्हा प्रलय येत असते, हे अजून तुला माहित नाही. तसं आता लय गोष्टी सांगतो रे तू. मग मी तुले एका दिवसासाठी म्हटलं तो बहीणले नाही तर तुला जमून नाही राहिलं. हा आले का अवकात वर आपापल्या? हा.
हा, आम्ही कसं काय नाही कसं काय नाही म्हणजे लग्न झालं बाबांचं, अधिकार आहे तिचा. अति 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 काय तिचं काय काय नाही अति तिचं. ते काय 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 म्हणजे उचलल्या चोखंडाची आहे का? हा.
दादा चुप बस ना.
जग्या चुब्ब सांगितलं ना तुले. जवळ बा बापा त्या कट्ट्याच्या ऐकून मीच माफी मागतो तुमची, या पोरीच्या ऐकून मीच माफी मागतो. जवळ बा एकदा एकदा माफ करा मा पोरीले. हं? बाबा बापा ते आत लोक तिच्या चुका तुम्ही पोटात घातल्या ना, आता एक बारीने हे तिची चूक पोटात घाला, या उपर मग पोरगी अजिबात चुकणार नाही, तिची गॅरंटी मी घेतो ना, मी घेतो ना तिची गॅरंटी. ती जर डबल चुकली ना काही, तिनं जो काही तरी हे केलं तर फक्त तुम्ही सारखं सुद्धा आणून टाका माघारी, मी शब्द बोलणार नाही. हा पण या गाव या बा या बारीनं माफ करा बापा दिले. इनबाई इनबाई बापा ह्या बा चुकलं आमचं, चुकलं मान्य आहे आम्हाला, सगळं माहीत आहे. आ मले माझ्या डोळ्यानं पाव मले पटे नाही, पण आता कसं असते माय. आ पण मा पोरीच्या झाल्या असतील काही चुका, तिनं तुमचे मन दुखवले असतील, नशेन ते सुनेसारखी वागली, तिनं घराचं कर्तव्य नाही केलं पुरं, मी सगळं मान्य करतो ना बापा, मा लेकीच्या चुका आहेत. पण आता हा तुमचं मन मोठं, हा मोठ्या मनाचे म्हणून तिले माफ करा बाई. असं समजा की तुमची रश्मी रश्मी चुकली असती तर तुम्ही तिले माफ नसतं केलं का? आ बाई पहिली गोष्ट माई पोरगी अशी वागतच नाही. हा आणि वागली असती ना तर मॅच तिले पहिले तिचा कान धरून तिले दोन थापडा लावून दिल्या असत्या की का बा काय येतं वागणं. हा माई पोरगी तर हिंमतच नव्हती करत अशी वागायची. हा पण तरी बी विचारा तुमच्या पोरीले अति आली, माघारी कार्यक्रम होता. हा तुम्हाला तर फोन केलता तुमच्या जवायानं, तर कार्यक्रमात मी तिले काही वनवन केलं का? आ सुनेचाच मान दिला. आणि मला जर बाई तिला तर द्यायचा असला तर मी तर लय खेप देऊ शकली असती. आता तुम्हाला माहीत आहे सासू हो मी. हा माझं ठाणलं तर सुनीले तर खाऊन ना खाल्ला का सांगी नाही लागू देत, पण आपल्या अंगातच तसे गुण नाहीत ना माय. आपल्याला वाटते आपली पोरगी लोकांच्या घरी आहे, आपण लोकांच्या पोरीले कसा त्रास द्या. हं? विचारा ना तुमच्या पोरीले, मा देखत विचारा काही त्रास दिला का आम्ही तिले? हा काही तिले माय आमचं कोणतं काम नाही करायला लागलं, आमचं काही प्यालाभर पाणी नाही द्या लागला, काही माय कोणी साडी नाही धुवा लागली का, मा पोरीचं तिले काही करा लागलं नाही. विचारा ना, विचारा मा डेकर विचारा काही तिले घराचं आहे का आमचं काही. तुमचेच तुम्ही तुमचेच तुम्ही माय तिकडेच येत जा, तिकडेच जात जा, पंधरा पंधरा दिवस काय राहत जा. हा तुमचेच तुम्ही अति केली त्याची माती झाली, दुसरं काय आहे. पण काय माय लळगळू नका, पडू नका, काही नाही. माय सांगलं बा पोराला समजावं म्हणलं बापा काही हे वाद घालू नको, शेवटी नांदवा लागते ना, मग काय तमाशा करतो. आता तुमच्या पोरीले समजावून सांगा जरासं. हा नाही तर याच्या उपर तर त्यानं काही म्हणलं आणि काही निर्णय घेतला तर मग आम्ही बोलणार नाही. आता मी सांगलं बा पोराला आणा शब्दा घातल्या, ते लेकराच्या शब्दा घातल्या त्याला म्हणलं बाबू लेकरा आहे ते लेकरासाठी तर विचार कर. हा काय करता आता म्हटलं, आता लोक घेतलं डोक्षार, आता ते तुमला आपटून आता काय फायदा असं करून. हा तुम्ही बी सांगा तुमच्या पोरीले, सांगलं मी समजावून, पण तिला आमची तर कोणती गोष्ट येत नाही, पण तुम्हीच सांगा तिला जरासं कान उघडणी करा तिची. हं?
नाही तर मग डबलच्या बारीनं जर असं काही झालं मग तुम्ही जर एक बाई पोरीच्या घरात जरा तोंड कमी घालत जात जा. पोरीच्या घरात तोंड कमी घातलं ना तर पोरीचा संसार सुखाचा होते. मग तुम्ही म्हणसान मग कशा म्हणता येईन बाई, तर मी हाय ते स्पष्टच बोलतो. माहेरच्या लोकांना जास्त तोंड घातलं ना पोरीच्या संसारात की तिच्या घरात भांडणं होतातच. हे काय आमच्याच घरातलं नाही, घरोघरातलं उदाहरण आहे. ऐकलं का व अ पद्मी, ऐकलं का आता तरी? आता तर मागणं माफी मागणं.
मागरलं ना ग मम्मी, कितीदा सॉरी म्हटलं मी सर्वांना. आई म्हटलं ना एक चान्स द्या आई. आता मी इथे आठ दहा दिवस झाले आहे. मी मी चांगली नाही वागून राहिली का? मी सगळं कामं करून राहिली, सगळं व्यवस्थित राहून राहिली ना.
जवळ बा बाबा एकदा तिला माफ करा. लेकराच्या शाळा पडून राहिल्या, तुमचं ऑफिस पडून राहिलं. आ.
माझ्या लेकराच्या शाळा नाहीत पडत. मी चाललो म्हटलं उद्या. तुमचीच भेट घ्यायची होती मला. आता तुमच्या पोरीला तुम्हाला अति ठेवायचं आहे का घरी घेऊन जायचं आहे तुमचं तुम्ही पाहत बसा. मी माझ्या लेकरं घेऊन चाललो उद्या हैदराबादले. माझ्या लेकराची शाळा पडून राहिल्या. माझ्या लेकरं का का रस्त्यावर पडल्यात का लोकांसाठी?